हाय नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं स्वीटीच्या ब्लॉगमध्ये. म्हणजे आज बघा स्पेशल मी बनवते केक. तर जी मी आली केक बघायला, मी बनवणार आहे बघा ऑरिओचा केक. तर लय दिवसातनं बनवणार आहे. तर बघूयात, त्यांनी त्या दिवशी केकचं केकसाठी ही बिस्किट आणलेली, तर तशी ठेवलेली बघा, आज मुहूर्त लागला नाही. तर चला आता बनवू. आणि मीठ बघा किती आणले त्यांनी. तर बघा आता सगळे बिस्किट घेतलेत काढून आणि मी याच्यातली ना क्रीम बाजूला करणार आहे. म्हणजे केक झाला ना मग त्याच्यावर लेअर देता येईल, त्यासाठी आता बाजूला करू क्रीम. अरे देवा, केक लई भारी पकडला.
मग काय
ठेवा बरं इथं. आता बघा पिल्लू आले बघा घरात.
सोडा
काय हवं, हातावर केक घेतला बाई तुम्ही तर.
आता येऊन बसले.
आता जमा मम्मीकडे.
इथं बघू शकताय वाटे बरोबर भरपूर झाले आता इकडं. अजून राहिलेत का?
मला असं वाटतं एवढं ठेवून द्यावं, लय होते.
बघू जेवढं राहील तेवढं राहील. काय बाकीचे काही क्रीम आणि बिस्किट खायला येईल त्याचं काय.
आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. मिक्सरला ताप नको त्यामुळे मी असं छोटंसं तुकडं करून टाकते बघा. आता यामध्ये साखर टाकूयात अंदाजे. हे बघा एक चम्मच, दोन चम्मच. Joint please. आता असं बारीक करून घेतलंय बघा मी. आता ह्यात दूध टाकायचं आणि मस्तपैकी याला हलवायचं. तर बघा हे आता मी असं खलवून घेतलंय आणि ह्यात मी ना आता सोडा टाकणार आहे. बघा एवढा सोडा मी घेतलेला आहे, टाकूयात. आणि दूध थोडंसं.
किती ऑर्डर मिक्स करायचं ते
हे जवळ मिक्स होत नाही आणि पाच दहा मिनिटं ह्याला ठेवायचं असं
पण किती पाच मिनिटं असं वाढवून ठेवायचं का?
हम्म झाकून ठेवायचं. तर आपली क्रीम रेडी करायची.
क्रीम करायची का त्यावर?
हम्म हा मी जी साईडला क्रीम ठेवलेली ना त्यात दूध टाकलंय आणि असं मिक्स करून घेते. आता सगळं रेडी झालंय बघा. इकडं मी ही बनवून ठेवले, हे बघा पेस्ट. आणि इकडं पण मी त्या क्रीमचं असं बनवून ठेवले बघा मध्ये टाकायला. बघा आता ह्याला मी तूप लावून घेते, पण काय लागा नाही, हाताने लावूयात.
हा इथं मी कुकर ठेवून घेतलाय आणि मी याची शिट्टी बाजूला काढणार आहे आणि त्याचबरोबर ही पण. आणि इकडे ही झालंय बघा पंधरा मिनिट आपण ठेवलेलं.
झालंय पंधरा मिनिटं.
आपण अजून एकदा ह्याला असं खलूयात. झालंय का बरोबर? मग मम्मीला
टाकायचंय त्याला त्याच्या हा हम्म.
मग खाली ह्याच्यात नाही, त्याच्यात <laughs> एवढं वाजवेल का?
पसरायचं सगळं असं पसरायचं.
हम्म
बसरायचं का?
कसं पडतंय बघा ना खाली ते. तो यात पकडीने
पाच मिनिटांना उघडायचं, गॅस कमी करायचं, लई कमी कमी करायचं.
कमीच आहे बघा, कमीच आहे.
काय चेक करते का?
घेवडे घेवड्याच्या
शेवग्या
शेवगा म्हणलं कुठं आहे आपल्या तिथं म्हणलं.
केक झाला.
होय.
त्याला पाच मिनिट राहू दे, आता गरम आहे तर. पण लाईटच गेली.
पिशवी पिशवी उघडाय.
हाय हो इथं ठेवली.
असू दे की.
दाखव की शेंगा किती काढल्यात आपण.
कुठं आहे ते?
हे बघा अर्धे पिशवी भरून शेंगा झाल्या तर
होय.
गेली. आता काय करायचं माहिती का, ही फ्रीज मध्ये ठेवले त्यामुळं कडक झाली.
हं.
याला आता आपण
वितळायची
हा वितळायचे.
होत आहे का पण?
काय
वितळते का?
हा गरम पाण्यात
होईन का एवढ्या बघूल्यात?
होईल तेव्हा. झालं का? अर्धी बाजू टाकले, परत इकडून अर्धी बाजू टाकले.
होय.
तर बघा आता असा केक झालेला आहे आपला. आणि मी आता पलटी करून घेते. ही त्याच्यावर ठेवते. हे पडला
त्याला हाणायला लागतंय का?
नाही, पडला की काय?
निघला की.
अरे वा वा,
गरमागरम वाफ निघते की ह्याच्यात.
असं मस्तपैकी केक झालेला आहे,
पकलाय की.
छान झालाय.
हम्म.
आपण कापूयात, त्यामध्ये आपल्याला क्रीम भरायची. आता मी इथं केक कापून असं म्हणजे अर्ध्यातनं कटिंग केलाय आणि ही जी क्रीम होती त्यात मी दूध टाकलेलं, ती आता मी अशी याच्यावर हातरली बघा मस्तपैकी क्रीम लावून घेते, साधी सिंपल.
पण ही कशाची क्रीम आहे?
ठीक आहे, ती डेअरी मिल्क कॅडबरी.
बारीक केली का? का वितळवली होती?
हा अशी वितळवली अशी लावून घेते.
आणि आता हे किती वाढव ठेवायचं?
त्यांना खायचा.
खायचं का?
बघा क्रीमला अशा पद्धतीने मी दोन साईडनं म्हणजे आतनं आणि बाहेरनं अशी क्रीम लावली. तर बघा आता घेऊ कटिंग करून. मग मी बाहेर गेले तर काही काम आहे त्यांचं, तोपर्यंत आम्ही दोघंच बघतो केक कट करून.
टेस्ट हं छापा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Snehal, happy birthday to you.
birthday
Cake काढलेला आहे बाहेर, है की नाही?
ते बघा किती मस्त
चला बघूया केक खाऊन.
डबल ते डबल कट केलंय त्यामुळे तसं होतंय.
हम्म मस्त झालं. चला मम्मीला विचारूया केक कसा वाटला.
लय लय भारी झालं, दोघांनी मिळून केलं ना,
मम्मी मग काय
मग काय ते नुसतं बघायला होतं, मी करायला होते.
लय भारी झालं, मस्त. होय.
आणि मम्मीला काही प्रॉब्लेम आहे त्यामुळे मम्मी बाहेरनं तरंगत होत्या.
हा. हा.
कोंबड्या सोड कुठं डाळ हे कर ते कर. आम्ही दोघांनी केक बनवून घेतला. आणि हा
पिल्लू कसं आणलं होतं पण मी भारी पिल्लू कसं आणलं, माझ्या हाताने चावलं होतं, असं चावत चावत मी इथं ठेवलं, त्याने परत उडी मारली, मी कॅच केला, पुन्हा तुझ्या हातावर आलं, कसलं कबुतरासारखं भारी बसलं.
पिल्लू लय भारी आलं. तर काय झालं एका इथं होय. हम्म. मग काय तर आता आम्ही बसलोय बघा जेवायला.
बरं चला सांगा थोडा थोडा काय काय खायचं.
चला तुम्हाला केक दाखवतो. काय शेंगा केलेत, काय काय केलंय भाजी,
वांग
वांग, गरम पाणी, तिकडं काय भात पीत आहे का?
बस आहे की.
सगळं आहे.
तर चला आम्ही जेवण करून घेतो. तर चला व्हिडिओला इथंच एंड करतो. कसा वाटला कमेंट करून सांगा. काय सुटे
बस लय दिलं
केक का व्हिडिओ?
व्हिडिओ?
कर.
हा.